नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील 24 तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात 24 तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्याच्या भागामध्ये. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. सातारा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. सांगली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला 24 तासामध्ये. रायगड जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे नवी मुंबई या ठिकाणी बी येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. ठाणे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे पालघर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला गोंदिया जिल्ह्यामध्ये. गडचिरोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे यवतमाळ जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. अमरावतीच्या भागामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे अकोला जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. वाशिम जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. धुळे जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला धुळे जिल्ह्यामध्ये. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसेच बीड जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये. काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. सोलापूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे पंढरपूरमध्ये येत्या 24 तासात हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. लातूर धाराशिव जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे परभणी जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये येत्या 24 तासात मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.